ही गोष्ट आहे सोळाशे बहात्तरची. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य विस्तार सुरू होता. मारवडी हे एक शांत आणि समृद्ध गाव. गावात एक parvati नावाची विधवा तरुणी एकटी राहत होती. त्या गावात नुकताच शिवाजी महाराजांच्या दलातील एक सैनिक आला होता. पहिल्यांदा सर्वांना तो साधा वाटला, पण काही दिवसातच त्याची वाईट नजर पार्वतीवर पडली. एक रात्री parvati एकटी विहिरीवर पाणी भरायला गेली. सैनिकानं तिला जबरदस्तीनं पकडून तिच्यावर बलात्कार केला. पार्वतीनं दुसऱ्या दिवशी सगळ्या गावासमोर हा प्रकार सांगितला. गाव हादरलं. गावकऱ्यांनी सर्व पुरावे, साक्षीदार घेऊन तोरणा किल्ल्यावर निवेदन दिलं. गावकरी म्हणाले, स्त्रीवर अत्याचार करणारा म्हणजे स्वराज्यावर कलंक, अशा पापीचा उघड चौरंग व्हावा. महाराज म्हणाले, स्त्री म्हणजे संस्कृतीचं रूप आहे. पार्वतीवर अत्याचार करणारा हा माझ्या स्वराज्यावर घाव घालणारा आहे. त्याला लोकांसमोर मृत्यूदंडाची शिक्षा झाली पाहिजे. दुसऱ्या दिवशी त्या सैनिकाला चौकात लोकांसमोर फटक्यांनी मारण्यात आलं, जेणेकरून दुसरा कोणी अशी चूक करणार नाही. असे होते शिवराय, स्त्रियांचा सन्मान करणारे, न्याय करणारे. आजच्या घडीला स्त्रियांना न्याय मिळत आहे का? तुम्हाला काय वाटतं?